सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरा बायकोच्या नात्यामध्ये येणारा तिसरा व्यक्ती, की ज्या व्यक्तीमुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये मोठं वादळ येतं, यांचं नातं तुटू शकतं आणि हे कशामुळं होतं आणि याची कारणं काय आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मंडळी तुम्ही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तुम्हाला याची कारणं या व्हिडिओमधून कळणारच आहेत आणि तुम्हाला हेही जाणवेल की आपण या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि तुम्हाला मी जी काही कारणं सांगणार आहे त्यातलं कारण तुम्हाला कोणतं आवडलं हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला लगेच उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आणि मोठं कारण आहे ते ते म्हणजे भावनिक आधार. जस जसं नवरा बायकोंचं नातं जुनं होत जातं तसं त्यांचं एकमेकाबद्दल प्रेम, एकमेकाबद्दलचा आधार, एकमेकांबद्दलची विचारपूस हळूहळू कामाच्या व्यापामध्ये कमी होत जाते. आणि तसंच एकमेकाला विचारणं, तू जेवलीस का, खाल्लीस का, किंवा तुम्ही जेवला का, तुम्ही काय आज दिवसभर काय केलं, एकमेकांबद्दल प्रेम व्यक्त करणं, एकमेकांबद्दल भावना व्यक्त करणं, एकमेकांबद्दल एकमेकांकडं एकमेकांनी लक्ष देणं, या सगळ्या गोष्टी कमी होतात. आणि त्याच्यामुळे हा भावनिक आधार कमी झाल्यामुळे या नात्यामध्ये फूट पडू शकते आणि याच ना कारणामुळे त्या जागी तिसरा व्यक्ती येऊ शकतो. हे झालं पहिलं कारण. आता बघा दुसरं कारण आहे नवरा बायकोच्या नात्यामध्ये फूट पडण्याचं किंवा तिसरा व्यक्ती येण्याचं, ते म्हणजे आत्मविश्वास वाढवणे. काय होतं, बऱ्याच वेळा नवरा बायकोंमध्ये बोलणं कमी होतं, एकमेकांबरोबर संवाद कमी होतात आणि एखाद्या गोष्टीवर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, दोघांनाही काही प्रॉब्लेम असेल, तर त्या शंकेचं निरसन तुमच्या दोघांकडून सुद्धा होत नाही आणि त्याच वेळेस तिसऱ्या व्यक्तीकडून आत्मविश्वास वाढवला जातो, त्या व्यक्तीसोबत संवाद साध साधला जातो आणि याच गोष्टीमुळे दोघंही त्या तिसऱ्या व्यक्तीकडे खेचले जातात आणि या कारणामुळे सुद्धा नवरा बायकोच्या नात्यामध्ये तिसरा व्यक्ती येऊ शकतो. आता बघा तिसरं कारण आहे आणि खूप महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे एकमेकांबद्दल गैरसमज. एकमेकांबद्दल नवरा बायकोच्या नात्यामध्ये गैरसमज व्हायला तयार होतात. हे गैरसमज केव्हा होतात की तुम्ही घरामध्ये फक्त जेवणापुरतं येत आहे किंवा क तुम्हाला जे काम करायचं आहे तेवढंच करताय. एकमेकांबद्दल अजिबात तुम्हाला आदर, विश्वास, रिस्पेक्ट या गोष्टी राहिल्याच नाहीत. तुम्ही काय काय तुमच्या बस सोबत होतं आहे ते तुम्ही एकमेकांशी शेअर करत नाही आणि तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण होतात आणि तुमचं बोलणं कमी असल्यामुळे त्या व्यक्तीला असं वाटत असतं, दोघांकडून बोलतीये मी, की असं वाटत असतं की मला हे माझ्या मनामध्ये जे काही साठलेलं आहे ते कोणाला तरी मी सांगितलं पाहिजे. मला हा व्यक्ती असा करतोय किंवा ही व्यक्ती अशी करते, या गोष्टी कोणाला तरी सांगितल्या पाहिजेत. आणि ज्यावेळेस तुमचे गैरसमज वाढत जातात आणि गैरसमज वाढल्यामुळे आणि या गैरसमजाचंच मोठं कारण बनतं ते म्हणजे तुमच्या नात्यामध्ये तिसरा व्यक्ती येतो आणि त्या तिसऱ्या व्यक्तीकडून नवीन संवाद वाढतो, नवीन ओळख होते आणि त्या तिसऱ्या व्यक्ती व्यक्तीकडून आपलेपणा, आपुलकी वाटायला लागते आणि तो तिसरा व्यक्ती आयुष्यामध्ये येतो. आणि हे झालं तिसरं कारण ही आणि खूप महत्त्वाची आहे, त्या म्हणजे व्यक्तिगत आवडीनिवडी.
आणि
आता काय होतं, बरेच वर्ष आपलं नातं जस जसं जुनं व्हायला लागतं आणि प्रत्येक व्यक्तीवर एक जिम्मेदारी पडायला लागते, ज सगळ्या जबाबदाऱ्या वाढायला लागतात. त्यावेळेस काय होतं, वैयक्तिक आवडीनिवडीकडे एवढं लक्ष दिलं जात नाही की मग माझ्या बायकोला हेच आवडतंय किंवा माझ्या नवऱ्याला या गोष्टी आवडतात आणि आपण त्यांची आवड जपली पाहिजे. या आवडी निवडी जपल्या जात नाहीत की जाऊ दे आता काय करायचे, झालं आता खूप कंटाळा आलाय आणि खूप वर्ष केलं, आता नको करायला. या ज्या काही गोष्टी आता मी कंटाळली आहे किंवा मी कंटाळलो आहे, मला आता माझ्याकडून हे होत नाही आहे, या गोष्टी होत जातात. आणि मग त्या समोरच्या व्यक्तीला, नवऱ्याला किंवा बायकोला वाटू शकतं की बाबा माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या बायकोला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही, माझ्या आवडीनिवडीचा माझा नवरा विचार करत नाही किंवा माझी बायको विचार करत नाही. आणि त्याच वेळेस मग काय होतं की स त्या व्यक्तीला कुणीतरी तिच्या आवडीनिवडी जपणाऱ्या व्यक्ती भेटतो आणि तो व्यक्ती नवरा बायकोच्या नात्यामध्ये तिसरा व्यक्ती म्हणून येतो आणि त्या गोष्टीमुळे त्या व्यक्तीला त्या व्यक्तीबद्दल आदर निर्माण होतो की तो माझी काळजी घेते घेतो किंवा ती माझी काळजी घेते, माझी बायको अशी काळजी घेत नाही. आणि त्या त्याचं गोड बोलणं किंवा त्याचं तिचं गोड बोलणं, ते एकमेकांचा संवाद आणि एकमेकाला समजून घेणं या गोष्टी त्यांच्या वाढतात आणि नवरा बायकोच्या नात्यामध्ये तिसरा व्यक्ती येतो आणि पूर्ण संसाराचं वाटोळं करून जातो. तर या गोष्टी सगळ्या खूप महत्त्वाच्या आहेत, मी ज्या काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे त्या, आणि तुम्ही या गोष्टी न फॉलो केल्या, तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टींना तुम्ही थारा दिला नाही तर तुमचं नवरा बायकोंचं नातं कधीच तुटणार नाही किंवा तिसरा व्यक्ती तुमच्या नवरा बायकोंच्या नात्यामध्ये कधीच येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि पुढची पाचवी आणि खूप महत्त्वाची ग गरज आहे ही सुद्धा, आणि या ही जर गोष्ट नवरा बायकोच्या नात्यामध्ये कमी पडली किंवा कमतरता या गोष्टीची झाली तर मग हे नातं टिकत नाही. ती म्हणजे ज्या काही मनुष्यवृत्तीच्या लैंगिक गरजा गरजा आहेत त्याच्यामध्ये लैंगिक गरजांमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या पार्टनरकडून किंवा आपल्या नवऱ्याकडून बायकोकडून पूर्ण होत नसतील तर अशा वेळेस बऱ्याचदा दोघंही बाहेर बाहेरच्या जो कोणी तिसरा व्यक्ती असेल त्याच्याकडे आकर्षित होतात. आणि या गोष्टी आहेत ना, या ठराविक गोष्टी नवरा बायकोंमध्ये झाल्याच पाहिजेत. नाही झाल्या तर तो व्यक्ती आपोआप त्याची पावलं घराच्या बाहेर पडतात आणि तो व्यक्ती भरकटला जातो. आणि या गोष्टी स सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. या गोष्टी सगळ्या आपल्याच हातात आहे. आपल्याला असं वाटत असतं की माझ्यासोबत असं का होतंय आणि माझाच पार्टनर असा का वागतोय, माझीच बायको अशी का वागते किंवा माझाच नवरा असा का वागतोय. पण या गोष्टी सगळ्या मी ज्या काही तुम्हाला सांगितल्या त्या आपल्यामध्येच लपलेल्या आहेत. या गोष्टींचं तुम्ही जर काटोको काटेकोरपणे पालन केलं किंवा या गोष्टीमध्ये शेवटी माणूस आहे, तो कंटाळणार, थकणार, दमणार, पण जर कंटाळा एक दोन दिवसाचा असतो, नेहमी असा कंटाळा आपल्या शरीरामध्ये पण नाही राहिला पाहिजे. तुम्ही आळशी नाही झालं पाहिजे. आणि या गोष्टींना तुम्ही जर मी तुम्हाला या पाच गोष्टी सांगितल्या त्यांना जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्थान नाही दिलं ना तर नक्कीच तुमच्या नात्याला कधीच तडा जाणार नाही. आणि मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये जी काही नवरा बायकोंच्या नात्यामध्ये तिसरा व्यक्ती येण्याची कारणं सांगितली ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.